तुम्हाला आणि वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Okay okay.
चला येऊ.
तर सगळ्यात पहिले सगळ्यात ना यो संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज संकष्टी चतुर्थी, तर मिस्टरांनाही उपवास असतो, तर मग डब्यासाठी थोडेसे आहे ना चकल्या वेफर्स तळून घेतले आणि नंतर खिचडी वगैरे केली. तर हे सगळे काही ना उपवासाचे पदार्थ माझ्या मामीकडे भेटतात. तर तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय करा, मी त्यांचा नंबर वगैरे तुम्हाला सेंड करेल पाहिजे असेल तर. चकली आणि वेफर्स खूप छान मस्त घरगुती म्हणजे घरगुतीच प्रमाणे असे करतात. तर तुम्हाला दाखवले पण आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर हे बघा खिचडी वगैरे झाली होती, एका साईडला चहा पण ठेवलेला होता आणि दूध पण तापून ठेवलेले आहे. तर डबा वगैरे झाला, त्यानंतर भाजी वगैरे पण टाकून दिली आणि मग मिस्टरांचा आवरेपर्यंत बाहेर छान छोटीशी रांगोळी काढली. तर चला, तर बाहेर अशी दारासमोर रांगोळी काढणं म्हणजे शुभ मानलं जातं. तर घर वगैरे अजून आवरायचं बाकी होतं, पण बाहेर रांगोळी काढून घेतली, कारण मला एका ताईंनीच सांगितले की घरातला पुरुष म्हणजे घराबाहेर जायच्या अगोदर घरा बाहेर येणार रांगोळी वगैरे काढून घ्यायची. आणि तुम्हाला माझं सकाळचं रुटीन, माझं सकाळी माझे काही काम काही कामं असतात ते बघायचं आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझं सकाळचं रुटीन पण तुमच्यासोबत शेअर करेल. आणि काश्मीरचा व्हिडिओ तर थोडीशी आता ना पापडांची धावपळ आहे ना, त्यामुळे व्हिडिओ थोडासा लेट येतो आहे, पण येऊन जाईल. तर चला गणपती बाप्पांनाही चहा दिला. तर आम्ही सगळ्यांच्या घेण्या अगोदर तर आमच्या सगळ्यांचा चहा वगैरे झाला, ग देवाची पूजा झाली. हे बघा, तर आपल्या बटन गुलाबला आलेल्या फुलांचे हे फुल गणपती बाप्पांना दिले.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज संकष्टी चतुर्थी, तुम्हा सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला आता घरातलं सगळं आवरले, पापड वगैरे पण करताय आणि घरातलं आवरले, मिस्टर पण ड्युटीला गेले आणि आता मी चालली आहे मामाच्या घरी, कारण आज आहे अर्चना मामीचा बर्थडे आणि मामा अर्चना मामीला खूप मस्त सरप्राईज देणार आहे. काय असणार आहे तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. हाय कर इकडे बघ सगळ्या मावशी ताईंना नमस्कार. गणपती बाप्पा कशी उभी राहते का? हम्म.
तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तर आता मामीने त्यांचे चकले वगैरे चालू आहे ना, तर आज त्यांचे वेफर्स वगैरे केले, जास्त काही काढलं नाही कारण आज आहे मामीचा बड्डे. तर मस्त छान मस्त गिफ्ट देणार आहे. तर तुम्हालाही थोडंफार आयडिया आली असेल. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि इकडे सगळ्यांचा तर चहाचा वेळ झालेला होता, तर मामीने सगळ्यांसाठी चहा ठेवला.
चांगला म्हणजे
पाखरू
कपडे
जास्त दिला.
मा मा पोरीला मा पोरीची झोप झाली.
तोंडातून काढ. तुला जायचंय ते फाटतो का म्हणून जाशील? पेपर कसा होता बेटा आजचा?
अवघड गेला म्हणतो.
मी शिकवलेलं आलं का नाही?
अवघड गेला, अवघड.
ए झोपव रे बाळाला, झोका दे.
तर छान मस्त मी रेडी झाले आहे आता आणि मामी पण तयार होत आहे. तर सगळे तयार झाल्यानंतर आता आपल्याला निघायचं आहे. तर चला आपली छ-, अंशू पण तयार झाली मस्त.
आम्ही आलो का दोन मिनिटात गावात आलो ना. हा घेऊन येतो बसता पाहतो.
अंशू इकडे बघ, अंशू.
अरे वा,
और तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हे काय? धन्यवाद.
चला मामी रेडी होत आहे. मामींना मामा गिफ्ट देणार आहे. काय आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मामी खुश आहे खूप, त्यामुळे आता मेकअप चालू आहे मामींचा.
पण गिफ्ट मला माहिती आहे काय देणार आहे ते.
<laughs> नाही हा मला माहिती आहे, आपल्या यूट्यूब फॅमिलीला नाही माहीत ना.
ते फक्त तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
चला रेडी होऊन या लगेच पुढे. चला अर्चना मामी मस्त रेडी झाले आहे आणि चालले आहे आनंदात. चला काय गिफ्ट आहे मामाकडून. चला ओ मावशी, मावशी, आजी, चला
चालवलं ना महादेव संघ चालवलाय ना तुम्ही.
आले आले.
चलो.
डोकं पाय चलो.
खूप छान दिसते, मस्त आजी दिसते तू.
केले पुरी.
चला बाबा येते का? जाऊन येऊ.
बाई, मी साडी लय भारी घातली आहे, खालून चप्पल.
जय मावशीचं काय राहिलं? मामींचं birthday gift, स्कूटी गिफ्ट केली मामाने. चला तर चला काय गिफ्ट आहे तुम्हालाही आता समजलं, तर कोणती घेतली आहे तर चला बघूया आपण.
काळी कशी उठूनच दिसेल असं.
तुमची गाडी कोणती आहे?
ब्लॅक.
ब्लॅक.
कसा आहे बाई कलर?
छान आहे, मस्त आहे. चेतकची ना इलेक्ट्रिक.
छान आहे गाडी.
ही गाडी आहे तुझ्या मम्मीची. अरे
लुना, आई लुना कशी राहते माहिती का तुम्हाला? आई वाटतं लुना आहे. काय ग ती घ्यायची ना? हा
ती कोणती घ्यायची अंशू? ती घ्यायची. अरे आज मम्मीने बुक केली ना, पण सरप्राईज नव्हतं, मामींना माहित होतं, फक्त आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगायचं होतं. <laughs> खुश.
हा कलर आहे ना नवीनच छान वाटत, जुना झाला
हा जुना झाला नाही धुळून, तसा ब्लॅक भारी.
ब्लॅक कधी पण पुसलं तरी एनी टाइम. ते बघा तिकडे आहे आपली गाडी.
कुठे ती आहे का? तर मावशी, लहानी मावशी, आजी, शिव, अंशू, मावशीचे दोन्ही मुले. तर आम्ही आलोय आता स्कूटी घ्यायला. मामीला birthday gift ही बघा, ही घेतलेली होती चेतक कंपनीची, तर आधीच बुक केलेली होती. तर आज मामींचा बड्डे आहे ना, तर मग मामींच्या बड्डेच्या दिवशी मामींना छान मस्त असं गिफ्ट भेटलं. आणि आपले लाडक्या सहित आपलं अंशूचं चालू होतं की पेढे कधी वाटायचे, म्हटले गाडी ओवाळील का लगेच आपल्याला चावी वगैरे दिली का मग वाटू. तर लहान मुलांचं कसं हातात काही आले की कधी करायचं असतं ना, तर मस्त छानपैकी मस्त रेडी होऊन आली होती अंशूही. तर आता थोडंसं आम्हाला रील शूट वगैरे करायचं होतं, तर आमचं रील शूटिंग वगैरे चालू होतं. हे बघा, तर अशी ना स्कूटीवरती अशी हा डिस्प्ले आहे, तर त्यावरती नाव वगैरे होतं तसे काढून घेतलं. चला मामा पण आला, काही म्हणजे प्रोसेस असतात ना ते पण करावं लागतं, आपले कागदपत्र द्यावं लागतात आणि त्यानंतर ते गाडी वॉश वगैरे पण करून देतात. छान मस्त अशी ब्लॅक कलरची इलेक्ट्रिक स्कूटी घेतलेली आहे चार्जिंगची. तर चला आता मामीला छान मस्त असं गिफ्ट भेटलं, चेतक कंपनीची चार्जिंगची स्कूटी आहे. तर हे बघा ब्लॅक कलर घेतलेला आहे, खूप छान मस्त. आणि ते मामा मा मामा मामीला सांगत होता कसं म्हणजे मामीला येते चालवता, पण याच्या काही म्हणजे थोड्याशा प्रत्येक गाड्यांचं थोडंफार ब बदललेलं असतं ना, तर स्टार्ट कशी करायची, ब्रेक वगैरे कसा, रिटर्न वगैरे कसं घ्यायचं, सगळं काही सांगत होते.
ऍक्टिवा सारखी नाही, ऍक्टिवा गाडी जड राहते, ही गाडी एवढी जड
ब्रेक दाबायचा का?
काय बाबायचा?
हा ब्रेक.
सवय. काय राहिलं हो? काय राहिलं?
काहीच नाही झालंय, हा झालं ना.
अहो, तुम्ही ते पैसे.
हा.
तर आपले आधार कार्ड वगैरे, पॅन कार्ड वगैरे, म्हणजे लायसन्स वगैरे दिलं जातं त्यांच्याकडे. मग फॉर्म वगैरे भरून आपले साईन वगैरे घेतात. त्यानंतर आपली स्कूटीची चावी आपल्याकडे देतात. तर वेदांतने ना मग स्कूटीला हार वगैरे घातला आणि पेढा हार आम्ही घेऊन आलेलो होतो येतानाच. तर चला.
चला मामी बसा. चावी दे, चावी मामा मामीला चावी दे ना मामीला. Birthday gift.
हे हा चावी घेतो ना आपला फोटो काढ.
अरे हा
तुम्हाला मी आहे.
येतोय का फोटो काढा ना.
मग फोटो काढू. ओके थांबा.
बाई, अशी उभी करू का? आधार कार्ड कशी करू?
कॉंग्रॅच्युलेशन मामी. मामा आले मामा.
चावी घे घ्यायची ना त्यांचं काहीतरी.
<laughs> घेतला.
तर मामींचा भाऊ करण भाऊ पण आलेला होता. तर आमच्या सगळ्यांचं फोटोशूट सुरू झालं आता. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
बोल ना काहीतरी.
वाढदिवसाचे वाढदिवसाचं अर्चनाचं खूप दिवसापासून चाललं होतं, त्यामुळं तिला एकदम सरप्राईज दिलेलं आहे. वाढदिवसाला डायरेक्ट स्कूटी गिफ्ट दिली. ती मला रोज म्हणत होती चांदीची अंगठी, चांदीची अंगठी. काय आठ नऊ रुपये का, त्याच्यापेक्षा डायरेक्ट दीड लाखाची गाडी.
हा.
विचार.
घ्या चावी. हा खुश झाल्या मामी आता.
फोन मध्ये काढा येतो.
नाही.
फायनली आज आमच्या नाण्याची
काय काय फिलिंग आहे तुमच्या?
खूप हॅप्पी आहे मी स्कूटी घेतल्याबद्दल. <laughs> असं काही घेऊ नका व्हिडिओ मध्ये.
<laughs> घेणार.
नाही, कोण आणलाय भाऊ? तू आणतोय का?
काय नाही
तू मोठी गाडी घेऊन येतोय का? माझा कोण व्याज आणि तुमची?
तर चला आता आम्ही घरी जाणार आहे. तर त्यापूर्वी ते ना महादेवाच्या मंदिरात जाणार होते आणि आता मामा आणि मामी येतील स्कूटीवरती गाडी घेऊन. आणि आता आम्ही सगळे चाललो आहे, मामाच्या कारमध्ये चाललेले होते ना सगळेजण. तर आता आम्ही मामाच्या घरी जाऊ आणि त्यानंतर घरी गेल्यानंतर पण आपल्या गाडी आपली म्हणजे लक्ष्मी असते तर तिचं पण औक्षण करू. तर सगळेजण आम्ही सगळ्यांनी ना गाडीचं औक्षण वगैरे केलं.
तर चला आता आम्ही घरी आलोय. मामा मामी पहिले आता शंकराच्या मंदिरात जाणार आहे.
पाय पालथा उठायला.
तर मंदिराच्या मंदिरात जाऊन गाडीचं दर्शन वगैरे म्हणजे तिथे पेढे वगैरे देतील, त्यानंतर घरी येणार आहे. तर आम्ही आलोय घरी, आता मम्मी ते पण येणार आहे. गाडी आणली मामा बाबा येऊ राहिले, ते मंदिरात गेले महादेवाच्या, येणार आहे लगेच.
तुम्ही आल्या का?
आम्ही आलो, आम्हाला करण भाऊनी आणलं ना.
बाबांना सांग कशाचा पेढा आहे.
दे मी सोडते, तुला नाही येणार गाठण सोडता. अगं थांब मी सोडते बरं का. थांब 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 पडले ग, सांडले ग.
ए मम्मीला बघा फोन केला होता ना, येईन ना आता.
थांब थांब काढू नको, पिशवीतच सांडले, पिशवीतच पिशवीतूनच दे आता तू.
ती डायरेक्ट येणार आहे, सगळे गेल्यावर गाडीवर बसून दोन चक्रा मारणार आहे. दे बाबा दे.
घ्या बाबा पेढा. धरे
हा झाले
गाडी महादेवावरून.
पोरं.
ए ते माठात पाणी का काय ग ते आहे का?
गाडी गेली महादेवाच्या मंदिरामध्ये, घेऊन आलो आम्ही, पण ती गेले येते, आम्ही गाडीत आलो ना. साई, ए माझ्या साईला पेढा आण ना अंशू. हा वय दे मोठ्या तुला, मोठ्या तुला म्हणा आमच्या गाडीचा.
ओ बापरे, एवढा ग्लास नाही ना माझा अंशो, एवढा ग्लास जरा ठेव ना बेटा.
शिजवायला नाही ग, फक्त पाण्यात नाही पण पाणी का होईना
सईला पण दिला.
पण ते ताई घसून घसून होते, पण त्याच्या डायरेक्ट आम्ही अजून एकदा शेगडीवर ठेवले.
तिला म्हणलो होतो
मी चालवली.
ए अरे काय माझ्यावर आणतो.
पेढे वाटत वाटत आल्या का?
पेढे महादेवाचे पेढे द्या. ए गाडीला डायरेक्ट पेढा चिटकवला. हे नाही चुटका नाही
तो म्हणतो सुद्धा म्हणे महादेव पेढा सोडी ना म्हणे गाडीचा.
पडलाच नाही ना.
काढून घे ना.
ए नको खाऊ, डायरेक्ट आलं तरी काढणार नाही, एकदम सायलेंट मोड वर आहे. ए साई धर, तिने मागितलं नाही बाई. साई मी दिला असता.
महादेवाला नेली होती ती.
जरा
पाणी कसं काय रे गाडीला?
ते नेमकी एक
अहो ते
पेढा लय भारी लागला पण एक दे ना थोडा अजून.
तर महादेवाला लावून जाऊन पण आले दर्शन करून. हे बघा देवाचा भस्म लावून आले ते, आणि पेढे पण घेऊन गेलेले होते. वहिनी आणि सौरभ भाऊ पण आले आता मामाच्या घरी. आणि लहानी मावशी बघत होती बसून, तर मम्मी घाबरली होती. तर चला, तर मस्त छान मस्त असं गिफ्ट सगळ्यांनाच आवडली स्कूटी. तुम्हालाही आवडली ना कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सई पण आली, सई मम्मीकडे होती कारण ती झोपलेली होती ना, त्यामुळे मी तिला घेऊन गेली नाही. हे बघा चेतक कंपनीची आहे, मस्त आहे, छान मस्त इलेक्ट्रिक म्हणजे चार्जिंग स्कूटी.
धन्यवाद सुना तशी
कॉंग्रॅच्युलेशन पण.
अजून एकदा धन्यवाद.
चावी माग आहे ना,
आई घ्या तुम्ही.
चावी माग पाहिजे.
मोठीच आहे.
तर आता इथे स्वस्तिक काढते आजी, ओमही काढला आणि आम्ही सगळ्यांनी गाडीचं औक्षण केलं. आणि त्यानंतर आम्ही छान मस्त रात्री बड्डे सेलिब्रेशन केलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये येईल, कारण हा व्हिडिओ पण खूप मोठा झाला असता ना, तर हा त्यामुळे तर चला पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा. तर मामीचं बड्डे सेलिब्रेशन केलेले आहे आम्ही सगळ्यांनी, तर सगळेजण आलेले होते, तर तो नक्की व्हिडिओ बघा. तर चला बऱ्याच त्यांनी पापडांची ऑर्डर दिलेली आहे, पण आता ना धुलीवंदन शनिवार रविवार हे तीन दिवस लागोपाठ आले ना, तर तिन्ही दिवस ना कुरिअर ऑफिस पोस्ट ऑफिस बंद होतं, त्यामुळे मग तुमच्या ऑर्डरी थोड्या लेट झाल्या, त्याबद्दल खरंच सॉरी, पण सगळ्यांच्या ऑर्डरी येऊन जातील.
हा ना, काम करून करून मी दिसतोय का
हा ना, खरंच ना, बारीक
अहो काम करून करून
नाही का?
खरंच बारीक झाले.
बारीक झाले.
मी दिसतोय का?
तो नाही पण हा शंभर टक्के बारीक दिसते.
तिच्यापेक्षा पण जास्त काम मी करतोय, तरी मी दिसताना बाहेर.
हो नाही हो ताई, मी पण बा- काम करते नाही करीत का हो जया ताई?
हा, करते करते.
आज हे मेहनतीचं फळ आहे.
मामींचे दोन शब्द होऊन जाऊ द्या.
मामी चला चकल्यांबद्दल दोन शब्द होऊ द्या.
मेहनतीचं फळ मामी बारीक.
हो.
आणि एका महिन्यात गाडी डायरेक्ट त्यांची.
अहो ते मेहनतीचं फळ नाही, तब्येत बारीक करायचं मेहनतीचं फळ.
म्हटलं गाडीचं आहे काय?
मामींनी असाच बिझनेस चालू ठेवला तर फोर व्हीलर घेतील मामी.
फॉर्च्युनर म्हण ना, फॉर्च्युनर.
करण लगेच का बरं गेला?
अगं मी हे घर पाडून दुसरं बांधायला बसले.
फॉर्च्युनर.
करण का बरं लगेच गेला?
ए, मम्मीचा न फोटो, ए थांब ना, फोटो काढ.
लॉकर मध्ये ठेवली चावी.
थांबा, इकडून उभा राहा.
आई पण तिथं चावी ठेवली मी, ती पाहून घ्या.
इकडं पाय इकडं.
मामी तुम्हाला पण ओवाळून घेते मी. अशीच प्रगती करा.
अशाच गाड्या आणत राहा,
दारासमोर आला अजून.
पुढच्या बर्थडेला डायरेक्ट
लाईन राहा.
ठेवून राहिला असं.
कुरिअरचं साहित्य नेऊन घालायला का?
ए
हा, कुरिअरचा.
नाही, आम्हाला एर्टिगा परफेक्ट आहे कुरिअरसाठी.
आहे ना.
हे बघ, जारची गाडी पण आहे आमची, जास्त असले तर.
हा, चारशे गाडी पण आहे तिकडे.
ओके, चला फोटो काढाय.
दादा,
इकडं
बाबाची गाडी नेली शाळेत न्यायला. बघ ना.
आता तू तर बोलली बाजूला होय.
ए अंशू, इकडं बघ ना.
तुझी स्कूटी अंशू.
आणि असा हा बघ, असा हँडल धर. हा बघ,
मामी तुम्हाला साईडला लोटलं का?
लोटलंय मला तिने साईडला.
आमच्या अंशूची स्कूटी आहे.
काही दिवसांनी तिचीच होणार आहे.
सौरभ दादा का बघ.
हा
अरे बापरे,
बाबा एक मिनिट आवाज होता.
अंशू आता गाडी चालवणार.
अंशू हास.
इकडं बघ अंशू. बाबा थोडं इकडं ना.
चा- चावी तो का काय चालू आहे इकडे बघ.
अंशू इकडं बघ.
आई, उभे राहा ना तुम्ही पण.
इकडे राही ना ग. बाबांचं काम मिटलंय, टेन्शन फ्री झालंय बाबा.
त्याच्यामुळे एकदम गालावर स्माईल आलेली आहे.
बाबा
खळी आली गालावर, डायरेक्ट खळी पडली आहे.
दादांना दोन दोन मुलांना आणावं लागायचं सोडवा.
हे बा, गाडी अशी धरली का हे स्टँड वर कर असतो, गाडी चालू होणार नाही. हे स्टँड जा तुम्ही वर करशाल, हा ब्रेक दाबायचा, हा ब्रेक दाबायचा, हा डी दाबायचा, झाली चालू.
आवाज नाही येत बघ, चालू झाल्या असं.
हा बघ, आवाज नाही येत हा? गाडी चालू आहे.
फक्त ठीक आहे.
हा बा, परत डी दाबायचा, परत
चला बाय बाय.
हा, दाबून धरायचं ते.
हा मामी जा ना, चक्कर मारून नाही खरं
ही चार्जिंग आहे.
कॉंग्रॅच्युलेशन मामी तुम्हाला आणि
जा.
धन्यवाद, धन्यवाद.
वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Okay okay.
Charger आहे का मामा ते?
चला येऊ का मग मी घरी?
एवढी मोठी डिक्की आहे. हा,
चला बाय बाय.
तू येणार आहे का संध्याकाळी?
डिक्की पण आहे केवढी तुमच्या काही भाजीपाला आवडतो कसा आहे?
हा संध्याकाळी येते ना. हो, केक कट करायच्या वेळेस आवाज द्या, फोन करा. हो, आवाज द्या.
तर आता मी पण घरी निघालेली होती, कारण आपल्या गणपती बाप्पाने नैवेद्य मोदक पण करायचे होते आज संकष्टी चतुर्थी ना, ते पण व्हिडिओ तुम्हाला येतीलच. तर मामींना स्कूटी पहिल्यापासून येते चालवता, तर त्या चालल्या मला घरी सोडवायला. तर त्यांना म्हणजे माहेरी पण जायचं होतं, मग त्या काही थांबल्या नाही जास्त वेळ, कारण त्यांनी खाली सोडवलं, कारण उशीर पण झालेला होता ना, त्यांना पुन्हा घरी यायचं होतं आणि बड्डे सेलिब्रेशनही आम्हाला सगळ्यांना करायचं होतं, तर त्यामुळे तर चला.
तर कसा वाटला व्हिडिओ आजचा, आवडला ना? तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.